नमस्कार मित्रांनो, kagalचं जे राजकारण आहे ते ढवळून निघालेलं आहे. अ, भाजपकडनं समरजीत सिंह घाटगे नेमकं आता काय करणार हे सगळे, अ, सगळीकडे चर्चा सुरू आहे. त्याच मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत आणि आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत दैनिक पुण्यनगरीचे चीफ रिपोर्टर Vijay Patil. Sir, स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की, अ, जागा वाटप काही ठरलेलं नाहीये. अजित पवारांनी, अ, डायरेक्ट जागा घोषित केलेली आहे.
नाही,
अ, सर, पण या आक्रमकपणामुळे कदाचित समरजीत सिंग, अ, सुद्धा नाराज झालेले असू शकतात. तर अशी चर्चा आहे की ते आता भाजप सोडून, अ, नाराज असले, नाराज होतील का मुळात, आणि ते भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित, अ, शरद पवार गटात जाण्याची कितपत शक्यता वाटते सर?
kagalच्या राजकारणाला राजकीय विद्यापीठाची ओळख आहे kolhapurात. तर राजकीय धडे जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तीव्र संघर्ष, म्हणजे घराघरामध्ये राजकारण चालतं, म्हणजे कुठलं घर, कुठला व्यक्ती कुठल्या गटात आहे हे सांगितलं जातं kagalमध्ये, इतकं तिथं राजकारण आहे. आणि kagalचं राजकारण पक्षांच्या पलीकडे गटाकडे आहे, गटातटच आहे. आता समरजित घाटगे हे भाजपचं काम करतात, पण तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला समरजित घाटगे अपक्ष उभारले आणि अपक्ष उभारले आणि त्यामुळं त्यांना सवय आहे की ऐन वेळेला बाबा आपल्याला पक्षातून उमेदवारी मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं, गेल्या पाच वर्षात दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत जी तयारी त्यांची दिसते ती काही झालं तरी मी उभारणार. त्यामुळं आत्ताच्या सिच्युएशनला समरजित घाटगे शंभर टक्के हसन मुश्रीफांच्या विरोधात समरजित घाटगे असणार आहेत. त्या दोघा आता विषय तुम्ही विचारला एवढाच आहे की ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये किंवा शरद पवार शरदचंद्र पवार पक्षामध्ये जाऊ शकतात का? तर आत्ता उत्तर असं आहे की जर ते शरदचंद्र पवार पक्ष या पक्षामध्ये, शरद पवारांच्या पक्षामध्ये गेले तर त्यांच्या जिंकण्याचे चान्सेस वाढू शकतात आणि हसन मुश्रीफांसमोर खूप मोठं आव्हान राहू शकतं. कारण तुतारी विरुद्ध घड्याळ म्हणजे ajit pawar वर्सेस sharad pawar अशी लढाई होईल. ज-, ज-, hasan mushrif विरुद्ध समरजित घाटगे होईलच, पण लढाईचा मुख्य अंक असा सुरू होईल की शरद, sharad pawar विरुद्ध ajit pawar, आणि लढाईला स्वरूप ज्यावेळी असं येईल तुतारी विरुद्ध घड्याळ, त्यावेळी कदाचित समरजित घाटगेंचा फायदा होण्याची शक्यता वाढते.
शरद पवार यांची रणनीती साथ सोडलेले जे आमदार आहेत त्यांना घेरण्याची आहे असं दिसून येत आहे. तर आता हसन मुश्रीफांची उमेदवारी समजा इथे आता जाहीर झाली, पण ती फिक्स होईल कालांतराने आणि तुतारी विरुद्ध घड्याळ अशी जर का लढाई झाली तर शरद पवारांची kagalमधली रणनीती नेमकी काय असू शकते?
जे पुरोगामी, महाराष्ट्राला पुरोगामी नेते म्हणून ओळख असलेल्या माजी खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचे सरसेनापती म्हणून हसन मुश्रीफांची ओळख होती. पण राजकारणामध्ये एक टर्न असा आला की हसन मुश्रीफांनी त्यांची साथ सोडली आणि स्वतःचा स्वतंत्र गट राष्ट्रवादी पक्षांतर्गत उभा केला. आणि त्यावेळी मंडलिकांना पाठिंबा द्यायचा का हसन मुश्रीफांना, असा जो प्रश्न नेता नेते म्हणून शरद पवारांच्याकडे ज्यावेळी होता त्यावेळी शरद पवारांनी हसन मुश्रीफांच्या पारड्यात झुकतं माप टाकलं. राजकारणातली ही खूप मोठी एक गोष्ट होती, टर्निंग पॉईंट होता की सदाशिवराव मंडलिकांसारख्या ज्येष्ठ नेत्याला, पुरोगामी नेत्याला एक प्रकारे डावलून हसन मुश्रीफांच्या मागे शक्ती शरद पवारांनी उभी केली. त्यामुळे शरद शरद पवारांच्या शक्तीमुळे हसन मुश्रीफांचं जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, kagalच्या राजकारणामध्ये खूप सोपं सोपं झालं. कारण शरद पवारांचा पक्ष, शरद पवार स्वतः त्यांच्या पाठीशी असल्यामुळं एक प्रकारे त्या पक्षातून सदाशिवराव मंडलिक सारख्या मोठ्या नेत्यांना बाहेर पडावं लागलं होतं. त्यामुळे एक प्रकारे शरद पवारांचं खूप मोठं पाठबळ हसन मुश्रीफांना होतं, त्यामुळे त्यांचं राजकारण यशस्वी आहे हे सर्वांनाच माहित आहे. आणि आत्ता सिच्युएशन काय झाल्या की शरद पवारांचा गोट सोडून hasan mushrif हे अजित पवारांच्या गोटात गेले. जरी त्यांनी आता ते सगळे म्हणत असले की आम्ही काय पक्ष सोडला नाही, आमचाच मूळ पक्ष आहे, तरी शरद पवारांचा गोट, शरद पवारांची शरद पवारांची साथ सोडण्याचा जो फटका आहे तो कदाचित जर तुतारीच्या चिन्हावर शरदचंद्र पवारांच्या पक्षाच्या माध्यमातून जर समरजित घाटगे उभा राहिले तर त्यांना तो इमोशनल वोटिंग मिळू शकतं. पण लढाई खूप म्हणजे खूप टोकाची होणार आहे, कारण hasan mushrif हे कसलेले पैलवान आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक आव्हानं असे आलेले आहेत, त्या प्रत्येक आव्हानाला त्यांनी पुरून उरून विजय संपादन केलाय. त्यामुळे हसन मुश्रीफांच्या राजकीय चाली ह्या निवडणुकीच्या काळात खूप वाढतील, त्या कदाचित कळणारही नाहीत. पण sharad pawar वर्सेस ajit pawar लढाईला असं स्वरूप आलं तर मात्र या लढतीकडे राज्याचं लक्ष लागून राहील आणि ही लढत सांगता येणार नाही, ही लढत ऐतिहासिक ठरणार.
जेव्हा तिरंगी लढत झाली दोन हजार एकोणीसला त्यावेळी हसन मुश्रीफांना मतांची टक्केवारी तशी जास्त मिळाली होती. म्हणजे ज्यावेळी तिरंगी लढत झाली त्यावेळी हसन मुश्रीफांना फायदा झालेला दिसला, पण चौदा मध्ये ज्यावेळी दुरंगी लढत झाली त्यावेळी मात्र हसन मुश्रीफांना फटका बसलेला दिसला, ज्यावेळी sanjay ghatage होते तिथे. पण आता नेमकी लढतीचे चित्र नेमकं कसं असू शकतं? तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे का की दुरंगीच लढत होईल, आणि त्याचा हसन मुश्रीफांच्या याच्यावर कसा परिणाम होऊ शकतो?
kagalच्या राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी तिरंगी लढत झाली त्या त्यावेळी हसन मुश्रीफांना फायदा झाला आणि हसन मुश्रीफांना नेहमी वाटतं की तिरंगी लढत व्हावी, त्यामुळे तिरंगी लढतीसाठी त्यांचे प्रयत्न असतात. पण तिरंगी लढतीमध्ये एक गट कुठला असायचा तर संजय घाटगेंचा असायचा, कारण तिरंगी लढके लढतीमध्ये किमान तिसऱ्या उमेदवाराला चांगली मतं पडली पाहिजेत. आणि हसन मुश्रीफांच्या गटांची एक गोळाबेरीज काय असते की तिसऱ्या उमेदवारांना जास्त मतं मिळालीत तर ते आमच्या विरोधकांचीच मिळणार आहेत, त्यामुळे आमचा विजय सोपा होतो. त्यामुळे तिरंगी लढतीमध्ये हसन मुश्रीफांचा फायदा होतो हे आजपर्यंत चित्र आहे. पण संजय घाटगेंनी ऑलरेडीच आता सांगितलंय की मी उभा राहणार नाही, मी मुश्रीफांच्या पाठीमागे राहणार. म्हणजे याचा अर्थ आता तरी दुरंगी लढतीचं चित्र आहे. आणि तिसरा उमेदवार कोण येईल असं तुम्ही मला विचारलं तर kagalमध्ये काय आहे, आता तिसरा उमेदवार बलाढ्य असा कोण उभा करतो म्हणून उभा राहणार नाही, ते संजय घाटगेच उभारले असते तर चालले असते. पण आता अशी शक्यता काही बोलली जाते की संजय मंडलिकांचा लोकसभेला पराभव झालाय आणि संजय मंडलिकांचा लोकसभेला पराभव झाल्यामुळं त्यांच्या गटामध्ये अशी चर्चा आहे की आम्हाला कोणी मदत केलेली नाही. मग मदत केलेली नाही कुणी केलेली नाही, मग हसन मुश्रीफांच्या गटाने केलेली नाही का समरजित घाटगेंच्या गटाने केलेली नाही, याबद्दल त्यांच्या त्यांच्यामध्ये अंतर्गत तिन्ही तिन्ही त्यांच्या त्यांची ती गोळाबेरीज ठरल्या. जर संजय मंडलिकांनी या सगळ्या परिस्थितीचा फायदा घ्यायचं ठरवलं आणि तिने आपल्या गटाची चाचपणी करायसाठी, तर त्यांची मुलं राजकारणात आहेत संजय मंडलिकांच्या, आणि त्यांनी ठरवलं आणि त्यांच्या गटानं सांगितलंय काय व्हायचं इथे उद्या आपण अपक्ष उभारू, आपल्या गटाची ताकद यांना दाखवायला पाहिजे कारण आपला पराभव झाला लोकसभेला. तर संजय मंडलिकांचा मुलगा कदाचित तिसरी उमेदवारी म्हणून येऊ शकतो अशी त्यांच्या गटामध्ये आता तरी चर्चा आहे, पण त्या प्राथमिक स्वरूपाची चर्चा आहे, त्याला थोडासा वेळ द्यावा लागेल त्यांची पक्की भूमिका समजायला. आणि अशी लढत झाली तर मात्र ही लढत तिरंगी होईल. मग तिरंगी लढतीचा लाभ कुणाला होतोय? आजपर्यंत हसन मुश्रीफांना होत होता, पण आता हा लाभ हसन मुश्रीफांनाच होईल हे काही सांगता येणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की लोकसभेला बलाबल पूर्ण वेगळं होतं, पक्षीय बलाबल पूर्ण वेगळं होतं, mahavikas aghadi ने महाराष्ट्रात बऱ्यापैकी बाजी मारली, तर आता विधानसभेला kagalमध्ये कोणाचं वर्चस्व जास्त दिसतंय तुम्हाला आता या स्थितीत?
शार्दूल, एक तुम्हाला नक्की सांगतो, kagal इतकं संवेदनशील आहे ना, म्हणजे म्हणतो ना आपण तुम्हाला जगाचा अंदाज, kolhapur जिल्ह्याच्या इतर विधानसभा मतदारसंघाचे अंदाज अगदी परफेक्ट लोक सांगू शकतात, kagalचा अंदाज सांगता येत नाही बरं का. आणि kagalचा अंदाज सांगता कधी आला असता, जर hasan mushrif आता महाविकास आघाडीचेच असते, तर तुम्हाला माहित आहे महाविकास आघाडीत असताना त्यांच्यावर ईडीच्या कारवाईची टांगती तलवार होती, तुम्ही बातम्या वाचल्या असतील, तुम्हाला माहिती असेल. त्यावेळी काय होतं, ते ईडीच्या ह्या कारवाईच्या अगेन्स्ट सत्ताधारी भाजप आणि महायुतीविरुद्ध लढले होते. आणि kolhapur कोल्हापूरची माती अशी आहे, kolhapur जिल्हा असा आहे, लढणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहतो. त्यामुळं ते ज्यावेळी लढत होते सत्ताधारी पक्षाच्या विरोधात त्यावेळी लोक त्यांच्या बाजूने दिसत होते की बाबा नाही नाही, एक सहानुभूती त्यांच्या बाजूने तयार झाली. पण ते ज्यावेळी अजित पवारांच्या समवेत ज्यावेळी महायुतीच्या सत्तेत सामील झालेत त्यावेळी मात्र त्यांची सहानुभूतीचा जो काही टक्का वाढलेला तो ओसरलाय, तो शंभर टक्के ओसरलाय. आता त्यांच्याकडे सहानुभूती नाही, आता पुरेपूर फक्त प्युअर hasan mushrif गट जी काही त्यांची वोट बँक आहे तीच राहिली. आणि समरजित घाटगे जे आहेत, आता जर समर समरजित घाटगेंचा पण मोठा गट आहे, कारण विक्रमसिंह घाटगेंचे ते वारस आहेत, तुम्हाला माहिती असेल, आणि त्यांचाही गट आहे. आणि kagalच्या राजकारणात एकतर इकडं एकतर तिकडं असं असल्यामुळे ती भागीदारी पन्नास पन्नास टक्केचीच होते. तर आता समरजित घाटगेंनी जर तुतारी म्हणून शरद पवारांच्या गोटात ते जर दाखल झाले तर जो काही इमोशनल वोटिंगचा गट आहे, म्हणजे आम्ही मध्यंतरी काही पत्रकारांनी त्याचा अभ्यास केलेला, तर साधारणतः बावीस ते चोवीस हजार मतं अशी आहेत की ती इमोशनल वोटिंग आहे. मी फ्लोटिंग म्हणू शकत नाही, इमोशनल वोटिंग आहे. ती कुणाकडे जाणार असं होतं त्यावेळी ती कदाचित विरोधी पक्षाच्या बाजूने जाऊ शकतात. आणि ही जर अशीच लढत दोघांची ठरली आणि sanjay mandalik काय करतात आपल्याला अजूनही माहिती नाही, किंवा स्वाती कोरेंचा विषय काय आहे माहिती नाही, तरी पण हे दुरंगी लढत होणार आहे असं आपण जर ठरलं तर इमोशनल वोटिंग शरद पवारांच्या पारड्यात पडू शकतं. याचा अर्थ असा नाही की म्हणजे समरजित घाटगेंचं खूप पारडं जड होईल. लढंगी शेवटपर्यंत सांगता येणार नाही की काय होईल, कारण तुम्हाला मी मगाशी म्हटलं की समरजित घाटगेंचा आत्ता फायदा होताना दिसतो, पण निवडणुकीत नाही तर त्यांना मागच्या वेळी मतं पडली त्या मतांमध्ये जास्त मिळू शकतात जर ते शरद पवार पक्षामध्ये गेले तर. पण hasan mushrif हे कसलेले पैलवान आहेत, ते केडीसीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडं खूप मोठी तशी कार्यकर्त्यांची फौज आहे आणि कसलेले पैलवान कसलेले राजकीय नेते असल्यामुळे ते डाव प्रतिडाव टाकण्यात माहीर आहेत जिल्ह्याच्या राजकारणामध्ये. म्हणूनच आजपर्यंत त्यांच्या पक्षात तुम्हाला दुसरी फळी स्ट्रॉंग दिसणार नाही, इतकं ताकदीचं नेतृत्व त्यांनी स्वतःच तयार केलं. त्यामुळे ह्या दोन्ही लढतीमध्ये आपल्याला कुस्ती बघावी लागेल.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी.